नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे औरंगजेबाची कबर ठेवायची की नाही. मित्र, हा जो विषय घेऊन मी व्हिडिओ करतो आहे तो खरं म्हणजे कालच केलेला होता, पण माझ्या यंत्रात काहीतरी ऐकण्याच्या दृष्टीनं दोष निर्माण झाला, त्यामुळे मग मला तो पब्लिश करता आला नाही. आज मी तो नव्यानं करतो आहे. अजूनही माझा मोबाईल पूर्णपणे दुरुस्त झालेला नाही, एक दोन दिवस तरी आपल्याला कळ सहन करावी लागेल. आजचा विषय आहे औरंगजेबाची कबर ठेवायची की नाही. हा प्रश्न उपस्थित केला आहे भाजपचे सांसद उदयनराजे भोसले यांनी. त्यांचं म्हणणं असं एक यंत्र लावा आणि ती औरंगजेबाची खुलताबादला संभाजीनगर जिल्ह्यामध्ये जी कबर आहे ती उद्ध्वस्त करून टाका, त्याची काही आता आवश्यकता नाही, त्याची काही आवश्यकता नाही, आता नव्हे, आवश्यकता नाही. त्याच्यावर प्रतिक्रिया व्यक्त करताना वार्ताहरांनी विचारल्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असं म्हणाले की सर्वांचीच ती भावना आहे, पण आपल्याला कोणतीही गोष्ट कायद्यानंच करावी लागेल, कारण ही जी औरंगजेबाची कबर आहे ती पुरातत्व खात्याच्या सर्वेक्षणानं आर्किओलॉजिकल सोसायटी ऑफ इंडिया यांनी, आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया यांनी ती संरक्षित वास्तू म्हणून घोषित केलेली आहे. आता हा प्रश्न जो आहे त्याची उलटसुलट दोन्ही बाजू आपण नीट तपासून पाहू. उद्ध्वस्त करायची असे उदयनराजे भोसले शिवाजी महाराजांचे वंशज म्हणत आहेत आणि मुख्यमंत्री असं म्हणतायत की जे काही करायचं ते कायद्यानं करावं लागेल. त्यामुळे उद्ध्वस्त होणार की नाही औरंगजेबाची कबर, पहा त्याचे किती पैलू आहेत. मुळात ही कबर म्हणजे काय आहे हो? उदयनराजे भोसलेंच्या कल्पना काय आहेत? माझ्या दृष्टीनं ही कबर म्हणजे मराठ्यांच्या, हिंदूंच्या विजयाचं शुभचिन्ह आहे. औरंगजेब इथे कशासाठी आला होता? 25 वर्ष महाराष्ट्रात मुक्काम ठोकून होता, त्याला आपण गाडला इथे. त्यामुळे हिंदुत्व, हिंदू संस्कृती, समाज आणि राष्ट्र यांच्याकडे वाकड्या डोळ्यानं जो बघेल त्याची अवस्था आम्ही औरंगजेबाची जी केली ती करणार आहोत, हे आपण जगाला ओरडून सांगितलेलं आहे. त्याची साक्ष ही कबर आहे.
त्यामुळे कबर हे आपलं विजय चिन्ह आहे. आत्ता आपला मोठा जो भारतासमोरची मोठी समस्या आहे ती इस्लामी आतंकवाद ही आहे आणि इस्लामी आतंकवाद आम्ही या भूमीत गाडणार आहोत हे वारंवार लोकांच्या लक्षात यावं म्हणून ती कबर साक्ष आहे. ती कबर तिथे राहिली पाहिजे. ती कबर आपलं विजयाचं चिन्ह आहे. मराठ्यांच्या, हिंदूंच्या, मुसलमानांच्या 1200 वर्षाच्या लढ्याची जी परिणती झाली की हिंदवी स्वराज्य आम्ही स्थापन केलं, अटकेपर्यंत आम्ही झेंडे लावले. का लावले? कारण आम्ही औरंगजेबाला गाडला या मातीत. औरंगजेबाचे स्वप्न जी होती संपूर्ण भारत पाकिस्तान करायचा, इस्लाममय करायचा, ते आम्ही वस्तुस्थिती सत्यसृष्टीत आणू दिलं नाही. आम्ही त्याला इथे गाडला. त्याच्या तंबूचे कळस आम्ही कापून आणले. आमच्यात एक औरंगजेब इथे 25 वर्ष मुक्काम ठोकून राहिला, तर आमच्यात संताजी धनाजी आहेत. एका संभाजी महाराजांचा तुम्ही छळ केलात, प्रत्येक मराठ्याचा छळ नाही तुम्ही करू शकलात, प्रत्येक हिंदूचा छळ नाही तुम्ही करू शकलात. आमच्यात संभाजी महाराजांच्या हौतात्म्यातून संताजी, धनाजी, खंडोबल्लाळ, राजाराम असे अनेक वीर निर्माण झाले दत्ताजी शिंदेपर्यंत. हे ती कबर सांगतेय ओरडून, त्यामुळे ती नष्ट करायची नाही. आता देवेंद्र फडणवीस जे म्हणतायत कायद्यानं करावं लागेल, तर कायद्यानं काय करता येईल ते मी आपल्याला सांगतो. उदयनराजे भोसल्यांना जी भीती वाटते की ही कबर इथे ठेवणं म्हणजे इस्लामी आतंकवादाचं काहीतरी असं जिथं जागतं असं पवित्र ठिकाण तिथे होईल आणि मग मुसलमानांना राष्ट्रीय प्रवाहात आणण्यात काही अडथळा होईल असं त्यांना वाटत असेल, तसं नाही आहे. त्याच्याकडे आपण वेगळ्या दृष्टीने बघू. तुम्हाला कायदा करायचा असेल तर ती कबर कबरच राहू द्या, त्याचं तीर्थक्षेत्र होणार नाही यासाठी तुम्ही कायदा करा. म्हणजे करा, ती कबर नव्यानं जरा त्याची डागडुजी करा, त्याचं नवीनीकरण करा. त्याच्या बाजूला चार ज्या भिंती असतील कबरीच्या, तर एका भिंतीवर तुम्ही औरंगजेबाविषयी जगातल्या प्रसिद्ध इतिहासकारांचं काय मत आहे. अबू आझमी म्हणतो ना तो क्रूर नव्हता, मग जगातल्या इतिहासकारांचं जर म्हणणं असेल तो क्रूर होता.
तर ते लिहा तिथे. म्हणजे त्या कबरीला बघायला जे लोक जातील त्यांना औरंगजेब काय होता ते कळलं पाहिजे. म्हणजे अबू आझमीसारखे जे लोक प्रचार करतायत तो प्रचार हाणून पाडायचा असेल तर त्या कबरीवर तुम्हाला छानपैकी असं एका याच्यावर औरंगजेब कोण होता ते लिहा, एका भिंतीवर शिवाजी महाराज कोण होते, त्यांचं ध्येय काय होतं, हे राज्य व्हावे ही श्रीच्या मनात आहे असं शिवाजी महाराज का म्हणाले, त्यांनी मावळे कसे तयार केले, प्रत्येकाच्या हृदयात देशभक्ती कशी निर्माण केली, एका भिंतीवर संभाजी महाराजांचं लिहा, त्यांचं हौतात्म्य म्हणजे काय, त्यांनी छळ का सहन केला, काय त्यांचा छळ केला. मग संभाजी महाराजांप्रमाणे शिखांचा छळ, जे गुरु आहेत शिखांचे त्यांचा छळ औरंगजेबाने कसा केला, त्याचं वर्णन, त्याची चित्र तिथे पाहिजे. मोठं सभागृह बांधायला काही हरकत नाही, काही प्रत्यवाय नाही, मोठं सभागृह बांधा आणि मग औरंगजेब काय आहे जगाला कळू द्या. आणि तिथे एक असा फलक लावायचा शासनाच्या वतीनं आज्ञा म्हणून की ही औरंगजेबाची कबर आहे, हे तीर्थक्षेत्र नाही, इथे फुलं वाहायला बंदी आहे, इथे धूप उदबत्ती वगैरे लावायला बंदी आहे, नारळ फोडायला बंदी आहे, इथे पूजा अर्चा करायला बंदी आहे. हे मराठ्यांचं विजय चिन्ह आहे. तुम्हाला घोषणा द्यायच्या असतील तर जय भवानी जय शिवाजी ही घोषणा येथे देता येईल. असा तुम्ही एक फलक लावा, म्हणजे मग त्याचं तीर्थ आणि तीर्थक्षेत्र, त्याची पूजा जर कोणी तिथे करायला लागला तर तो दंडार्ह अपराध आहे असं नमूद करा. आणखीन एक गोष्ट करता येईल तुम्हाला हिंदूंच्या परंपरेनुसार. हिंदूंची परंपरा रामानं रावणाचा अंत्यसंस्कार केला ही आहे. महाभारत युद्धामध्ये देखील भीष्माचार्यांनी युधिष्ठिराला सांगितलं युद्ध संपलं, जे युद्धात पराभूत झाले त्या सगळ्यांच्या राजांच्या राज्याला भेट दे आणि तिथे जे कोणी असतील त्यांना सांग की युद्ध संपलं, वैर संपलं, आता तुम्ही सुखानं राज्य करा. ही आपली परंपरा आहे. त्यामुळे औरंगजेबानं ज्या दिवशी प्राण सोडला त्या दिवशी औरंगजेब मुसलमान होता म्हणून मुसलमानांचे जे कोणी मुल्ला मौलवी असतील, आणि हे हिंदूंचं राष्ट्र आहे, हिंदू बहुसंख्याक आहेत, शासन करते हिंदू आहेत, म्हणून हिंदूंच्या वतीनं काही धार्मिक विधी अत्यंत अत्यावश्यक असतील तेवढेच.
काही मिनिटांमध्ये आटोपले पाहिजेत. असे विधी वर्षातून एकदा. कशासाठी? चांगल्या बुद्धीनं त्या औरंगजेबाचा आत्मा कुठे भटकत असेल त्याला शांतता मिळावी आणि त्याच्यात परिवर्तन व्हावं, खळांची व्यंकटी सांडो या बुद्धीनं व्हावं. असं एक दिवस म्हणजे कोणी असं म्हणू शकणार नाही की हे कम्युनिस्टांचं रशियात काय झालं, जे आधीचे राज्यकर्ते होते त्यांचे पुतळे उखडायचे. तसे आपण आहोत का? आपण कम्युनिस्ट नाही आहोत, आपण इस्लाम धर्माचे पाईक नाही आहोत. तालिबानांनी काय केलं अफगाणिस्तानामध्ये? बुद्धाचा पुतळा हजारो वर्ष तिथे होता, तो फोडला आणि तो आपल्याला पुन्हा बघायला मिळू नये म्हणून त्यातले बारीक बारीक तुकडे तुकडे केले की जे जोडता येणार नाहीत परत. तसे आपण आहोत का? आपण तसे नाही आहोत. आपल्याला औरंगजेबाची भीती नाही वाटत. एक कबर तिथे राहिली म्हणून काय नाही. तुम्ही त्याच्याकडे बघताना लोकांचा दृष्टिकोन बदला की ते हिंदूंच्या विजयाचं चिन्ह आहे, हिंदूंच्या निर्धाराचं, देशभक्तीचं चिन्ह आहे. इस्लामी आतंकवाद गाडायचा हा मनसुबा आहे हिंदूंचा, त्याचं ते चिन्ह आहे. सगळ्या लोकांना निर्भय करायचं, मुक्त करायचं या इस्लामी आतंकवादाच्या भीतीतून, त्याचं ते चिन्ह आहे. औरंगजेब हा प्रातिनिधिक आहे इस्लामी आतंकवादाचा, त्याला आम्ही गाडलाय. आता शेवटी काँग्रेसचे जे प्रवक्ते आहेत, काँग्रेसचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ, ते म्हणाले औरंगजेब आणि देवेंद्र फडणवीस यांच्यात काहीच फरक नाही. औरंगजेबानं संभाजी महाराजांचा छळ केला, देवेंद्र फडणवीस घटना वगैरे काही मानतच नाहीत, कायद्यानं आम्ही करू असं म्हणतात. हर्षवर्धन सपकाळ यांच्याकडे किती गांभीर्यानं बघायचं, त्यांची आत्ताच कारकीर्द सुरू झाली आहे. त्यामुळे बाकीचे काँग्रेसवाले भाजपच्या प्रत्येक गोष्टीला मुख्यमंत्र्यांना ते चांगला असो वाईट असो विरोधच करायचा या भावनेनं हर्षवर्धन सपकाळ तुम्ही बघू नका. हा वेगळा विषय आहे. औरंगजेबाची कबर ठेवायची की नाही हा वेगळा विषय आहे. आणि मी असं म्हणतोय ती ठेवायची, ते चिन्ह विजयाचं चिन्ह म्हणून ठेवा, याला पाठिंबा द्यायला तुमची काय हरकत आहे? तुम्ही कोणाच्या बाजूने आहात? औरंगजेबाच्या बाजूने आहात की शिवाजी महाराजांच्या बाजूने आहात? काँग्रेस शिवाजी महाराजांच्या बाजूची नाही अशी सर्वसाधारण भावना आहे. तुम्ही नवे अध्यक्ष आहात, ही भावना तुम्ही बदला. काँग्रेस औरंगजेबाच्या बाजूला उभी राहणार नाही, काँग्रेस शिवाजी महाराजांच्या बाजूला उभी राहील. स्वातंत्र्य मिळालं तरी आमचा गृहमंत्री दोन औरंगजेब रोडवर राहत होता.
हे तुम्ही विसरू नका. आम्ही औरंगजेबाचं स्मारक नाही उभारणार. औरंगजेबाची कबर हे विजयाचं चिन्ह म्हणून आम्ही तिथे ठेवू. लोकांना कळेल की हिंदूंचा निर्धार काय असतो, असं मला वाटतं. या प्रश्नाकडे बघण्याचा दृष्टिकोन काय असायला पाहिजे ते मी थोडक्यात सांगितलं. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.